शिवराम बाबा यांना विनंती करेल, माझी सर्वच मान्यवरांना विनंती करेल की या ठिकाणी आपण सुद्धा दीप प्रज्वलनासाठी या ठिकाणी सर्वांनी यायचं. तर या ठिकाणी दीप प्रज्वलनासाठी या ठिकाणी सर्वांनी यायचंय. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन ब्राह्मणवाडा गावचे विद्यमान सरपंच व उपसरपंच सन्माननीय सुभाषजी गायकर, गावदेवी गायकर सोसायटीचे चेअरमन दीपकदादा फळदेसाई, सन्माननीय महात्मा गांधी तंटामुक्ती समितीचे शिवराम बाबा, तसेच ब्राह्मणवाडा गावचे माजी उपसरपंच भरतजी आरोगे सर, तसेच ग्रामपंचायतचे विद्यमान सदस्य अरविंदजी फुंडे, सन्माननीय शिवाजीराजे आरोगे, भाऊसाहेब फुंडे सहकारी पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन सन्माननीय सदाशिवजी गायकर, अण्णा भरत जाधव, तसेच परिसरातील सर्वच या गायकर परिवारातील सर्वच मान्यवर यांना सुद्धा विनंती आहे की या ठिकाणी सर्वांनी दीप प्रज्वलन करण्यासाठी यायचं आहे. यानंतर मस्करे सर असतील, पाटील सर असतील, त्यांनाही मी विनंती करेल की आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करायचं आहे. या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन संपन्न होत आहे. यानंतर पोपटरावजी आयंदे साहेब, सन्माननीय अनंत मस्करे सर आणि चौधरी सन्माननीय अनंत म्हस्कर साहेब. सन्माननीय या ठिकाणी मान्यवरांच्या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि आता उद्घाटन किंवा गिफ्ट दाखवण्याचा कार्यक्रम सेवा केंद्राचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न होत आहे. मी सन्माननीय अनंत म्हस्कर साहेब, सन्माननीय जाधव मॅडम, सन्माननीय अनंत म्हस्कर सर, अनिता रोटे मॅडम, गीतांजली मॅडम आणि
विचार केला की महिला बचत गटाच्या माध्यमातून बऱ्याचशा गोष्टी आत्ता गव्हर्नमेंट सुद्धा त्याचा दखल घेत आहे. हे सिया केंद्र सुरू करण्याचा उद्देश याच्या पाठीमागे एकच आहे की आज आपण गव्हर्नमेंटच्या CSC सेंटरवर जातो, फार वेळा अडचणी निर्माण होतात, मग कधी कधी सर्वे करायला अडचणी येतात आणि तो वेळेत रिपोर्ट गेला नाही तर त्याची नुकसान भरपाई मिळत नाही. चैतन्य संस्था आणि अफाम यांच्या संयुक्त विद्यमाने हे आपण CSC centre सुरू केलेलं आहे. याच्या पाठीमागचा उद्देश आहे की ह्या गरीब गरजू ज्या महिला आहेत किंवा शेतकरी वर्ग आहे यांना चांगल्या पद्धतीच्या सेवा मिळाव्यात, जेणेकरून त्यांची काही जी नुकसान भरपाई होते किंवा त्यांना काही जे डॉक्युमेंट्स लागतात. आज आपण बऱ्याच वेळा पाहतो की डॉक्युमेंट्स काढायला गेले की फार उशीर लागतो, लवकर पाहिजे असेल तर पैसे जादा घेतले जातात. हे कुठंतरी थांबावं म्हणून अफाम संस्था आणि चैतन्य संस्थेने याचा विचार करून हे वेगवेगळ्या ठिकाणी असे CSC centre उभं करण्याचा मानस हाती घेतलेला आहे. आतापर्यंत आपण अहिल्या नगरमध्ये किंवा कोतुळ अकोले तालुक्यामध्ये एक सर्वसाधारणपणे आतापर्यंत आपण अशी 5 डिजिटल केंद्र उभी केलेली आहेत. मग त्याच्यामध्ये पैठण असेल, धामणगाव असेल, पांगरी असेल, अशी वेगवेगळी गावं आहेत, केळी कोतुळ आहे. या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीचं हे CSC centre चालू केलेलं आहे आणि हे सगळं CSC centre आपल्या गटातल्या महिला चालवतात. बऱ्याच वेळा होतं की महिलांना जमत नाहीये, पण मला वाटतं की आज आपण विचार जर केला तर महिला कोणत्या क्षेत्रामध्ये मागं आहेत असं मला वाटत नाहीये. चैतन्य संस्था गेल्या 35 वर्षापासून महिला सबलीकरण आणि सक्षमीकरणाचं काम करत आहे. आज महिलांना जे चैतन्याने उभं केलेलं आहे, मग CSC centre असेल, दुग्ध व्यवसाय असेल, छोटे मोठे मायक्रो एंटरप्राइजेस असेल, हे करण्यासाठी महिलांना प्रायोरिटी आणि प्राधान्य दिलं जातं. या सगळ्या गोष्टींचा विचार करून आम्ही हा विचार केला की जेव्हा प्रकल्पाचे प्रकल्प प्रमुख सोपन सर यांनी जेव्हा प्रस्ताव मांडला तेव्हा आपणही हा विचार केला की हरकत नाही, कारण रहदारीचं केंद्र आहे, चौक आहे, चौकामध्ये चांगल्या पद्धतीचं हे CSC centre सुरू होऊ शकेल म्हणून आपण पल्लवीताईंचा विचार केला आणि त्याच्यामध्ये आपण त्यांना तो CSC centre देण्याचा विचार केला. याच्यामध्ये थोडं निकष काही लावले होते, आपण इंटरव्ह्यू घेतला, त्या इंटरव्ह्यूमध्ये त्या व्यवस्थितपणे पास झाल्या आणि मग म्हटलं ठीक आहे, हरकत नाही, आपण त्या गोष्टीचा विचार करू शकतो. मला वाटतं भविष्यामध्ये हे CSC centre पैसे कमवण्याचा उद्देश नाहीये, तर खऱ्या अर्थाने आपल्या ज्या काही महिला आहेत त्या महिलांना किंवा गावकऱ्यांना याच्यामध्ये चांगल्या पद्धतीच्या सेवा मिळाव्यात म्हणून हा विचार आपण केलेला आहे. कारण आता जसं आपण की तुम्ही नाव ऐकून आला असाल, चैतन्याचं नाव ऐकून आला असाल, कारण ह्या 40-40 वर्षामध्ये काम केलेल्या संस्था ज्या आहेत त्या समाजाभिमुख काम करत असतात. म्हणून आपण हा विचार केला की चैतन्य संस्थेने ज्या महिला बचत गटांना उभं करण्याचं काम करत आहे त्याच्यासाठी हे एक सेवा म्हणून आपण पुढे घेऊन जाण्याचा विचार करत आहे. जेव्हा तुम्हाला केव्हा काय अडचणी येतील तुम्ही नक्कीच मला वाटतं इथं पल्लवीताई आहेत माझ्या समवेत, जे जिल्हा देखरेख अधिकारी म्हणून काम करत आहे, या संघाच्या मॅनेजर जे आहेत कविताताई आहेत, या प्रकल्पाचे प्रमुख म्हणून जे आहे सोपान भाऊ पाटील इथले पदाधिकारी आहेत, CRP म्हणून आमच्या भाभी काम करतात. खूप चांगल्या पद्धतीने मला वाटतं एक वर्ष झालं चांगल्या पद्धतीचं काम हे करत आहे. खरं वास्तविक पाहता जेव्हा सुरुवातीला आम्ही इथं आलो ब्राह्मणवाड्यामध्ये आम्हाला साधा कार्यकर्ता मिळाला, म्हणजे महिला बचत गटाबरोबर काम करत असताना फार अडचणी येतात. पण मला वाटतं आता आपण विचार केला तर बाबींनी खूप चांगल्या पद्धतीचं काम पण केलेलं आहे. आपण हक्कदर्शिका म्हणून त्यांचा विचार हे पल्लवीताईंचा विचार केलेला आहे, CRP म्हणून भाभींचा विचार केलेला आहे, कृषी सखी म्हणून आपल्याकडं त्या काम करत आहे. मला वाटतं हा सगळा विचार जर आपण केला तर मला वाटतं महिलांच्या हाती ह्या जर गोष्टी दिल्या तर खूप चांगल्या पद्धतीचा प्रकल्प किंवा आपल्या ज्या सेवा आहेत त्या चांगल्या पद्धतीने मिळू शकतील असं मला वाटतं. आज खूप आनंद वाटतो की एक महिला डिजिटल केंद्र चालवते, कारण बऱ्याच वेळा आपण CSC सेंटरवर जातो तर बऱ्याच वेळा पुरुष वर्ग बसलेला दिसतो आपल्याला किंवा हे करतं आणि बऱ्याच वेळा आपल्याला अडचणी येतात, मुलाचं कागदपत्र असतील का अडचणी येतात, वेळ जातो त्याच्यामध्ये. पण मला वाटतं की आमचा उद्देश एवढा आहे, संस्थेचा उद्देश एवढा आहे, CSC सेंटरचा उद्देश एवढाच आहे.
प्रथम इथे उपस्थित झालेल्या सर्व माझ्या महिला भगिनी, सर्व पाहुणे आणि ग्रामस्थ यांना चैतन्य संस्था आणि सिया डिजिटल सेवा केंद्राच्या वतीनं मी सर्वांचं स्वागत करते. आणि जे काही पल्लवीला आता खूप साऱ्या पाहुण्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत, त्याच पद्धतीनं आमच्याकडून तिला शुभेच्छा तर राहतीलच आणि सगळ्या कामासाठी तिला जिथे जिथे अडचण येईल तिथे तिथे आमच्याही मार्गदर्शन आणि तिला आमचा नेहमी पाठिंबा राहील. त्याच्यामुळे मला असं वाटतं जी काही पाहुण्यांनी तिच्याकडून अपेक्षा व्यक्त केलेली आहे त्याच्यामध्ये तिला पाठिंबा देण्याचं काम आमचं सर्वांचं राहील, ही मी आमच्या सर्वांच्या वतीनं तुम्हाला ग्वाही देते. आणि जे काही ग्रामस्थांची इथे तुम्ही म्हणताय की ज्या काही सोयी म्हणजे सोयी सुविधा त्या महिलांना मिळाव्यात, लोकांना मिळाव्यात, त्या सगळ्या या सिया डिजिटल सेवा केंद्राच्या वतीने दिल्या जातील, ही पण एक अपेक्षा मी व्यक्त करते. आणि जे काही सांगितलं आहे की आता महिला बचत गटाच्या माध्यमातून महिला खूप पुढे येत आहेत. सरकारच्या वतीनं पण महिला बचत गटांसाठी खूप काही सेवा दिल्या जात आहेत आणि त्याला खूप प्राधान्य आहे आता की महिला बचत गटांमध्ये महिलांनी यावं आणि जिथे महिला आज आहे तिथून दोन पावले का होईना त्या महिलांनी पुढे जावं, ह्याच्यासाठी सर्वांचा खूप प्रयत्न सुरू आहे. त्याच्यामध्ये आमचीच एक ज्याच्यामध्ये आम्ही काम करतो चैतन्य संस्था म्हणून आहे की जी पुण्याची संस्था आहे राजगुरुनगरची, ही पण महिला सक्षमीकरणावरती गेल्या 30 वर्षापासून काम करते आणि ह्या चैतन्य संस्थेमध्ये आम्ही काम करतोय. तर जे काही आता ब्राह्मणवाड्यामध्ये गेली 11-12 वर्षापासून आम्ही सातत्याने येत आहे आणि जवळपास 20 महिला बचत गटांसोबतचं आमचं सध्या काम सुरू आहे. या महिला बचत गटांना आम्ही नेहमी मार्गदर्शन करतच आहोत आणि करत राहणार आहोत. पण एक दिलगिरी पण अशी वाटते की पाहिजे तेवढी उपस्थिती महिला बचत गटांच्या गटाच्या मीटिंगसाठी असायला पाहिजे. म्हणजे जर एखाद्या गटामध्ये आपण 10 ते 20 महिला असो तर गटाच्या मीटिंगसाठी आमचा प्रत्येक महिन्याला एक कार्यकर्ता गावासाठी दिलेला आहे. तर जर महिलांना त्या पद्धतीचं मार्गदर्शन, त्या महिलांना त्या पद्धतीची माहिती पाहिजे असेल तर प्रत्येक गटाच्या मीटिंगसाठी महिलांनी उपस्थित राहिलं पाहिजे आणि महिलांनी ती माहिती घेतली पाहिजे. कारण की प्रत्येका महिलेच्या घरोघर जाऊन आपण ही माहिती देऊ शकत नाही. आता इथे खूप चांगलं काम प्रकल्पाच्या माध्यमातून आयशा भाभी पण करतायत, तर सगळ्या महिलांनी आयशा भाभींना पण सपोर्ट करावा, संघाच्या कार्यकर्त्यांना पण सपोर्ट करावा. जी काही तुम्हाला माहिती पाहिजे असेल, ज्या काही सोयी सुविधा तुम्हाला द्यायच्या आहेत त्या देण्यासाठी आम्ही तुम्हाला तयार आहोत. फक्त त्या पण तुम्ही घेणं गरजेचं आहे. नाही तर मग एक म्हण आहे की देव लागला द्यायला, है ना, हा असं आहे म्हण मराठीमध्ये. तर चैतन्य संस्था आणि अफाम प्रकल्पाच्या माध्यमातून आपण महिलांना खूप साऱ्या सुविधा सध्या देत आहोत आणि देणार पण आहे. तर त्यासाठी सर्व महिलांनी तुमची उपस्थिती पण मोठ्या प्रमाणात ठेवा. ज्या महिला सध्या गटामध्ये नाही आहेत त्या महिलांनी गटामध्ये जोडा आणि ते जे गट आहेत ते संघाला तुम्ही जॉईन राहा. हे जेव्हा तुम्ही संघासोबत राहाल त्यावेळेला तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचं मार्गदर्शन हे दिलं जाईल, केलं जाईल. ही मी ग्वाही तुम्हाला आज नक्कीच देते आणि माझे दोन शब्द थांबवते.
खूपच महिलांचा सहभाग पण ब्राह्मणवाड्यामध्ये मिळाला आणि आपला ग्रामीण महिला उपजीविका सक्षमीकरण प्रकल्प आहे. तर प्रकल्पाअंतर्गत आपण ब्राह्मणवाडा आणि करंडी या गावात आपण खूप चांगल्या प्रकारे काम करतोय की आता सध्या आपण 2000 कलमी रोपं आहेत, आंबा आहे, पेरू आहे, चिकू आहे, तर महिलांना आपण प्रति महिलांना 10 झाडं 8 झाडं जशी महिलांनी त्यांची मागणी होती तशी आपण त्यांना दिली. आणि तसेच आता आपण काही 15 दिवसा अगोदर की जे शेतकरी महिला आहेत त्यांना आपण परसबागचं बियाणं दिलं की जेणेकरून जी महिला आहे बाजारातून भाजीपाला आणते पण तो सेंद्रिय नसतो. कारण काय आहे की आपल्याकडे शेती आहे, जेणेकरून आपल्या कुटुंबाला जो भाजीपाला लागतोय आठवड्याला तो कमीत कमी आपण सेंद्रिय भाजीपाला खावा, आपलं जे शरीर आहे ते निरोगी असावं. त्यासाठी आपण करंडी आणि ब्राह्मणवाड्यात आपण परसबागचे बियाणं दिलं. आणि तसेच आता आपण आपल्या करंडी आणि ब्राह्मणवाड्यात आपण महिलांना जे अल्पखर्चिक शेती तंत्रज्ञान प्रशिक्षण आहे, तसेच जे व्यवसाय करणारे छोटे छोटे व्यवसाय करणारे महिला आहेत तर त्यांना आपण त्यांचे कौशल्य विकास याच्यावर आपण प्रशिक्षण आपण देतोय. आणि त्यानिमित्त ज्यांच्या महिलांना व्यवसायासाठी जे निधीची आवश्यकता असते तर ग्रामसंघामार्फत किंवा आपल्या सहेली संघामार्फत आपण कर्जाची पण आपण त्यांना सोय आपण करून देतोय. कारण काय होतंय की बँकेत आपण जातो, परत परत 2 ते 4 चक्रा मारतो, नंतर महिला कसं असतं की घरचंही सांभाळावं लागतं, परत बाहेरचं पण, तर त्याच्यामुळे महिलाही 2-3 चक्रा मारतात ना परत नाही काही नाही होत. पण आपण काय करतोय, सहेली संघामार्फत आणि ग्रामसंघामार्फत कमी व्याज टक्क्याने आपण महिलांना ग्रामसंघामध्ये 10,000 रुपये आपण 1 रुपये टक्क्याने देतो, सहेली संघामध्ये पहिलं कर्ज आपण 30,000 रुपये 1.75 रुपये टक्क्याने देतो. आणि जसा महिलांचा व्यवसाय आहे, कारण काय होतंय की महिलांनी जास्तीत जास्त व्यवसायाकडे वळावं म्हणून आपण ग्रामसंघामधून कर्ज देऊन जे महिला व्यवसाय करतायत त्यांना तो व्यवसाय वाढावा यासाठी महत्त्वाकांक्षी प्रोत्साहन आपण निधी देतो. त्याच्यात त्या व्यवसायामध्ये ज्या महिलांनी 40,000 रुपये खर्च करावे त्याच्यात 10,000 रुपये आपल्या प्रकल्पामार्फत त्यांना प्रोत्साहन निधी मिळावा म्हणून आपण 10,000 रुपये महिलांना अनुदान पण देतो. तर मागच्या वर्षी आपण करंडीमध्ये 14 महिलांना आपण अनुदान दिलं होतं आणि आता यावर्षी आपण 10 महिला ब्राह्मणवाड्याच्या आपण निवडल्या आहेत आणि 4 महिला करंडीच्या परत आपण निवडल्या आहेत की प्रत्येक महिलेला 10,000 रुपये आपण व्यवसाय वाढावा यासाठी आपण अनुदान देतो आहे. आणि त्याच्यानंतर आपल्या ब्राह्मणवाड्यामध्ये आयशाताई आहेत, त्यांनी खूप चांगल्या प्रकारे म्हणजे आम्ही अपेक्षाही केली नव्हती की आम्हाला असा कार्यकर्ता मिळेल आणि ब्राह्मणवाड्यामध्ये आपलं कामाची गती वर्षभरात एवढी वाढेल. तर त्यांनी एका या मागच्या 3 महिन्यात त्यांनी आपल्या करंडी आणि ब्राह्मणवाड्यामध्ये 12 ते 13 गट त्यांनी नवीन स्थापन केले आणि 150 महिलांना आपल्या प्रकल्पात सहेली संघात सहभागी वाढवच्या त्यांनी एक प्रयत्न केला आहे. त्या प्रयत्नाला आम्ही चांगल्या प्रकारे त्या महिलांची प्रगती करू आणि त्यांच्या जे अपेक्षा आहेत की महिला ही सक्षमीकरण व्हावी किंवा स्वावलंबन व्हावी यासाठी आम्ही 100% आपल्या प्रकल्पामार्फत, सहेली संघामार्फत किंवा चैतन्य संस्थेमार्फत आपण ते प्रयत्न हा करणार आहोत. तर शेवटी आपला आता जास्त वेळ न घेता आभार प्रदर्शन कार्यक्रमाकडे आपण.
ब्राम्हणवाडा गावामध्ये ग्रामीण महिला उपजीविका सक्षमीकरण प्रकल्प यांच्या माध्यमातून सिया डिजिटल सेवा केंद्र या CSC सेंटरचं या ठिकाणी नुकतंच आत्ताच आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. या कार्यक्रमासाठी पल्लवी मॅडम, त्याचप्रमाणे Anant Maskare sir, Kavita Rokade madam, Gitanjali madam, Ayesha Shaikh madam, त्याचप्रमाणे आपल्या गावचे सरपंच संतोषजी भांगरे, चंद्रकांत गोंडके, शिवाजी नाथा आरोटे, भारत सर, रवी हांडे, चव्हाण मामा, शिवराम बाबा बापू, त्याचप्रमाणे या ठिकाणी आपल्या परिसरातील सर्वच महिला बचत गटाच्या महिला आणि आपण सर्व जमलेले या ठिकाणी ग्रामस्थ. खऱ्या अर्थाने जर पाहिलं गेलं तर जी आपल्या गावाला ज्या आवश्यकता होत्या त्या आवश्यकतेमध्ये या CSC सेंटरची देखील साहेबांनी आपल्या सर्वांना मार्गदर्शन केलेलंच आहे आणि त्या मार्गदर्शनाप्रमाणे अत्यंत आवश्यक सेवा आपण ज्या आवश्यक सेवेमध्ये आपण हॉस्पिटल असन अशा सेवा गणल्या जातो, परंतु आता एक सरकारच्या माध्यमातून जे सरकारी कागदपत्र डॉक्युमेंट लागतात किंवा इतर ज्या सरकारी योजना असतील किंवा नुकसान भरपाई असेल, विविध योजना असतात सरकारच्या, या विविध योजनांसाठी दाखल्यांसाठी आपल्याला CSC सेंटरची आवश्यकता असते. आणि आपण परिसरात पाहिलेलं आहे की या CSC सेंटरमध्ये आपण गेल्यानंतर आपण पाहतो की एखादा CSC सेंटरवाला म्हणतो मी हे नुकसान भरपाईचे फॉर्म भरण्याचं काम करत नाही, मी हे करत नाही, मी ते करत नाही, यात मला पैसे भेटत नाही. आणि आपण ह्या अडचणीतून आपण गेलेलो आहे, सर्वजण गेलेलो आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने महिलांचं जे सक्षमीकरण केलं जाते शासनामार्फत आणि त्या शासनाच्या उद्देशातूनच या ठिकाणी या CSC सेंटरचं उद्घाटन केलं जाते आणि ते महिलांच्या माध्यमातून केलं जाते. आणि आपल्या एक गावातील एक तरुण सुशिक्षित या ठिकाणी जे आमची पल्लवीताई आहे ती या CSC सेंटरचं काम पाहणार आहे. आणि मी पल्लवीला सांगेल, कुटुंबाला सांगेल, खऱ्या अर्थाने साहेबांनी एक मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे की आपल्या सेवा सेंटरमध्ये आपण जी सेवा आपल्या परिसराला देणार आहे. त्या परिसरामध्ये सेवा देत असताना कधीही कोणालाही या ठिकाणी कोणतंही काम असेल तर त्या माणसाला परत जायला लागणार नाही याची आपण काळजी घ्यायची. आणि आपण पाहतो की बऱ्याच वेळी शेतकऱ्यांना अडचणी येतात, इतर दाखले काढणाऱ्यांना अडचणी येतात. काही दाखले आपल्याला माहिती, काही दाखले अकोल्यावरून येतात किंवा तुम्हाला अकोल्याला जाऊन तहसीलमधून ते काही दाखले प्राप्त करून घ्यायला लागणार आहे. परंतु सदर डॉक्युमेंट असतील, इतर रेशन कार्ड, सर्वच कामं, काय कामं म्हणजे कोणतं काम या ठिकाणी होत नाही असं काम नाही, परंतु ह्या सगळं कामाचं डॉक्युमेंटेशन आपण या ठिकाणी करून घ्यावं, करून घेत जावं. आणि ते सर्व एकत्रित केल्यानंतर आपण आठवड्यातून एक चक्कर आपल्या तहसील ऑफिसला जर ठेवली तर मला वाटत नाही कोणताही दाखला आपल्या CSC सेंटरमधून मिळणार नाही. असा दाखला म्हणजे असा दाखल्याची गैरसोय ह्या परिसरात लोकांची होणार नाही. आणि म्हणून अगदी चांगल्या पद्धतीने हे सेवा सेंटर आपण नक्कीच चालवणार आहे. आणि खऱ्या अर्थाने जर एवढ्या महिला आपल्या इथं सक्षमीकरणाचं काम झालेलं आहे, बचत गट मला वाटतं बरेच बचत गट 25-30 बचत गट या ब्राह्मणवाडा परिसरामध्ये साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. वेळोवेळी ग्रामपंचायतची जी मदत आपल्याला लागेल ती मदत महिलांना असू, मी महिला सक्षमीकरणामध्ये तुम्हाला पाठीमागे सांगितलेलं आहे, कोणकोणत्या एखादा व्यवसाय, उद्योग व्यवसाय जर करायचा असेल तर ग्रामपंचायत ब्राह्मणवाडा आपल्या नेहमीच महिलांच्या बरोबर आहे. पाठीमागे देखील एक येरम रावसाहेब येरम आलेले होते, त्यांच्या उपस्थितीत आपली एक बैठक झाली. व्यवसायासाठी महिलांनी पुढे येऊन व्यवसायाचं जे जे मार्गदर्शन लागेल त्याचं नियोजन किंवा त्या दृष्टीने जे एखादा मार्गदर्शक कोणी बोलवायचा असेल तर त्यासाठी आपण एक कॅम्प लावू आणि त्या कॅम्पचा सर्व खर्च आपण ग्रामपंचायत ब्राह्मणवाडामध्ये करू. आणि असेच नवनवीन उपाय महिलांसाठी ज्या काही सुविधा सेवा असतील, मी सरांना विनंती करतो की ह्या परिसरामध्ये महिलांसाठी जे जे आपल्याला करता येईल ते ते आपल्या माध्यमातून त्यांना मार्गदर्शन करत जावं. आणि मी पुन्हा एकदा ग्रामपंचायत ब्राह्मणवाडाच्या वतीने, संपूर्ण परिसराच्या वतीने पल्लवीला या सेवा केंद्र या ठिकाणी आपण सुरू केलेलं आहे त्याबद्दल मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय.
SR पुरस्कृत सिया डिजिटल सेवा केंद्राचं उद्घाटन संपन्न झालेलं आहे. या उद्घाटन प्रसंगी आमच्या गावातील सर्व मान्यवर, त्याचप्रमाणे या उपक्रमासंदर्भात असणारे सर्व अधिकारी वर्ग, आज आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. वास्तविक पाहता सुभाष शेट्टी या ठिकाणी विस्तृत सगळं माहिती आपल्याला सांगितलेली आहे की आताचा जो जमाना आहे हा सगळा ऑनलाईनचा जमाना आहे आणि हे सगळं करत असताना आपल्या ग्रामीण भागामध्ये बऱ्याचशा लोकांचं शिक्षण त्या ठिकाणी कमी असतं, त्यांना बऱ्याचशा अडचणी या संदर्भात येतात आणि निश्चितच या ठिकाणी या सिया डिजिटल सेवा केंद्रामार्फत ह्या अडचणी सोडवण्याचं काम अतिशय सोपं होणार आहे. मी पाहतो की हे जे महिला बचत गट असतील, ह्या महिला बचत गटांचे कार्यक्रम सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने गावामध्ये चालू आहे, त्यांचं संघटन सुद्धा चांगलं आहे. याच्यामध्ये कोणतंही राजकारण नाही, काही कोणत्याच गोष्टी नाही, हे उद्देश एकच आहे की महिला सक्षम झाल्या पाहिजे आणि हा अतिशय स्तुत्य उपक्रम या ठिकाणी हे अधिकारी वर्ग राबवत आहे. त्यांचे मी त्यांना मनापासून मी या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि सुभाष शेट्टी सांगितलं की कोणी मागे जाणार नाही, कोणाची अडचण होणार नाही, तरी या ठिकाणी पल्लवी चुणचुणीत आहे, हुशार आहे, तिच्याकडून असं त्या ठिकाणी कोणत्याही कोणाचा अपमान होणार नाही, कामामध्ये हलगर्जीपणा होणार नाही, याच्यात तीळ मात्र सुद्धा शंका नाही. तरी आपण सर्वजण मोठ्या संख्येने या छोट्याशा कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला त्याबद्दल तुम्हालाही धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी या पल्लवीचा हा जो CS digital सेवा केंद्र आहे यांच्या वाटचालीस शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.